ओबीसीतून आरक्षण घेणार असल्याचं पुन्हा एकदा जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यासाठी उद्या बैठक घेऊन आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यात येणार आहे असंही जरांगे पाटील म्हणालेले आहेत. तर मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलंय, मग जरांगे पाटील ओबीसीतून आरक्षण का मागतायत असा सवाल भुजबळांनी केलाय.
इथून पाठीमागंही स्वागतच केलं होतं, आताही शंभर दीडशे जणांसाठी लागतं, आम्ही स्वागतच केलेलं आहे त्यांचं. पण माझ्या करोडो मराठा समाजाचं मागणी आणि म्हणणं आहे की आमचा हक्काचं ओबीसीतलं असणारं आमचं आरक्षण आमच्या कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्या मराठा बांधवांच्या राज्यभर कुणबी नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आपण अधिसूचना काढलेली त्याची अंमलबजावणी करा. आम्हाला जे पाहिजे, जे हवंय ते आम्ही मिळवणार आहेत. मग तिथं आंदोलनाची घोषणासुद्धा आम्ही उद्या करणार आहे.
मराठा समाजाला वेगळं आरक्षण आता जर सरकार देत आहे दहा टक्के केवळ एका जातीला, इथे तर आमच्या अनेक जातींना मिळून सतरा टक्के आरक्षण आहे तीनशे चौऱ्याहत्तर जातींना, आणि तिथे फक्त एका जातीला दहा टक्के आरक्षण आहे. तर त्यांनी आता ओबीसीत येण्याचा प्रयत्न का करावा?